नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Outstanding Expenses आणि Prepaid Expenses याबद्दल डिटेल माहिती अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील जे नोटिफिकेशन आहे ते आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये Outstanding Expenses आणि Prepaid Expenses याबद्दल संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात. बघा, Outstanding Expenses म्हणजे आपण ज्याला थकबाकी खर्च असं म्हणतो. यामध्ये बघा, Outstanding Expenses म्हणजे असे खर्च की जे त्या आर्थिक वर्षात झालेले असतात पण अद्याप ते भरलेले नसतात. अशा खर्चाला आपण काय म्हणतो? Outstanding Expenses असं म्हणतो. म्हणजेच खर्च झाला आहे पण त्याचे देयक रक्कम पुढे कधीतरी दिले जाणार आहे, त्याला आपण Outstanding Expenses असं म्हणतो. बघा, अशा खर्चांना थकबाकी खर्च किंवा देय खर्च किंवा उधारीवरील खर्च असेही म्हणता येतं. बघा, थोडक्यात बघा, ज्या खर्चाची रक्कम आपण अजून दिलेली नाही पण ती खर्चाच्या वर्षात लागू होते त्यांना Outstanding Expenses असं म्हणतात. उदाहरणार्थ, अगदी सोपं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित आपण उदाहरण समजून घेऊयात. बघा, पगार डिसेंबर महिन्याचा 20,000 पगार बाकी आहे पण अजून दिलेला नाहीये. ठीक आहे, डिसेंबर महिन्याचा हा जो पगार आहे तो देणं बाकी आहे, म्हणजेच काय? Outstanding salary. दुसरं उदाहरण बघा आणखी एक, भाडे. मार्च महिन्याचे भाडे 10,000 रुपये देणं बाकी आहे, पुढील महिन्यात दिले जाणार आहे, म्हणजेच काय? Outstanding rent. ठीक आहे, अकाउंटिंग मध्ये कसं दाखवतात बघा, Outstanding Expenses जे आहे ते लायबिलिटी म्हणून दाखवतात, कारण खर्च झाला आहे पण पैसे अजून देणं बाकी आहे. ठीक आहे, त्याचे दोन इफेक्ट होत असतात. बॅलन्स शीटला आपण काय करतो, करंट लायबिलिटी मध्ये ते दाखवतो आणि त्याचबरोबर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला आपण एक्सपेन्सेस म्हणून ते दाखवत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं Outstanding Expenses. आता Prepaid Expenses म्हणजे काय, आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. बघा, Prepaid Expenses म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये आगाऊ खर्च असं म्हणतो, म्हणजे असे खर्च जे आपण आधीच भरलेले असतो पण त्याचा फायदा पुढील आर्थिक वर्षात मिळणार असतो, म्हणजेच रक्कम आधीच दिली जाते, त्याचा फायदा आपल्याला नंतर मिळतो, त्याला आपण Prepaid Expenses असं म्हणतो. बघा, त्याचा अर्थ, ज्या खर्चाची रक्कम आपण आगाऊ दिली आहे म्हणजे ॲडव्हान्स, आपण ॲडव्हान्स दिली आहे पण त्या खर्चाचा फायदा पुढील येणाऱ्या काळात मिळणार आहे, त्यांना आपण प्रीपेड एक्सपेन्सेस असं म्हणतो. त्या खर्चाला मराठीमध्ये पूर्वदाय खर्च, आगाऊ खर्च किंवा आगाऊ भरलेला खर्च असं देखील म्हणतात. उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. बघा, या ठिकाणी आगाऊ भाडे, ठीक आहे, प्रीपेड रेंट. आपण एप्रिलमध्ये 6 महिन्यांचे भाडे आगाऊ भरले 60,000 रुपये आणि पुढील महिन्यांचा फायदा मिळणार, म्हणजेच काय, ह्याला म्हणतो आपण प्रीपेड रेंट. म्हणजे आपण काय केलंय की पुढील 6 महिन्याचं जे भाडं आहे ते आपण आजच भरलंय, म्हणजेच काय, पुढील महिन्याचा फायदा आपल्याला आता मिळणार आहे, ह्याला म्हणतो आपण प्रीपेड एक्सपेन्सेस. किंवा दुसरं आणखी एक उदाहरण बघा, आगाऊ विमा प्रीमियम, विमा हप्ता, त्याला आपण प्रीपेड इन्शुरन्स असं म्हणतो. जानेवारीच्या महिन्यामध्ये संपूर्ण वर्षाचा विमा हप्ता आपण 12,000 रुपये एकदमच भरला तर त्याचा फायदा पुढील 12 महिने मिळणार, म्हणजेच काय, प्रीपेड इन्शुरन्स. म्हणजे आपण जानेवारीमध्ये काय केलं, संपूर्ण वर्षभराचं जे हप्ता आहे ते एकदमच भरलं, तर याला म्हणतो आपण प्रीपेड एक्सपेन्सेस. ठीक आहे, पुढे बघा अकाउंटिंग मध्ये हे कसं दाखवतात बघा, प्रीपेड एक्सपेन्सेस हे मालमत्ता म्हणजे असेट म्हणून दाखवतात, कारण पैसे आधी आपण दिलेले असतात पण फायदा अजून त्याचा मिळायचा आहे. बॅलन्स शीटला आपण करंट असेटमध्ये हे दाखवतो आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला आपण हे दाखवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने प्रीपेड एक्सपेन्सेस आपण याबद्दल माहिती बघितली. आता आपण काय करूयात की दोन्हीमध्ये तुलना करून बघूयात की प्रीपेड एक्सपेन्सेस म्हणजे काय आणि Outstanding Expenses म्हणजे काय. बघा अर्थ बघा, Outstanding Expenses म्हणजे काय, खर्च झाला आहे पण रक्कम अद्याप दिलेली नाही, म्हणजेच काय, Outstanding Expenses. Prepaid मध्ये बघा, रक्कम आधीच दिली आहे पण खर्च अजून लागू झालेला नाही, म्हणजेच काय, प्रीपेड एक्सपेन्सेस. स्वरूप बघा, Outstanding Expenses जे आहे ते आपण लायबिलिटी म्हणून दाखवतो आणि प्रीपेड एक्सपेन्सेस जे आहे ते असेटला आपण दाखवतो, म्हणजे मालमत्ता आहे. वापराचा काळ, खर्चाचा फायदा हा आधी मिळालेला असतो, पेमेंट नंतर, आणि इकडे पेमेंट अगोदर आणि त्याचा जो फायदा आहे तो नंतर. ठीक आहे, त्याच्या विरुद्ध लेखांकनामध्ये कसं दाखवलं होतं म्हणजे अकाउंटिंग मध्ये नॉमिनल अकाउंट आहे, एक्सपेन्स आहे, इथं देखील नॉमिनल अकाउंट आहे, परंतु तो अजून खर्च झालेला नाहीये म्हणून आपण ते असेटला दाखवतो. ताळेबंदामध्ये बघा करंट लायबिलिटी म्हणतो आणि प्रीपेड एक्सपेन्सेसला आपण करंट असेट साईडला दाखवतो. ठीक आहे, कारणे बघा Outstanding Expenses पैसे उशिरा देणे, पेमेंट बाकी राहणे आणि प्रीपेड एक्सपेन्सेसला बघा आगाऊ पेमेंट करणे आणि भाव कमी असताना पैसे देणे. उदाहरणार्थ या ठिकाणी काही उदाहरण पण दिलेलं आहे, जसं की आउटस्टँडिंग सॅलरी आहे, आउटस्टँडिंग रेंट आहे, इलेक्ट्रिसिटी बिल पेबल आहे. आणि प्रीपेडमध्ये बघा prepaid insurance, prepaid rent, prepaid subscriptions. ठीक आहे, कधी निर्माण होते बघा, Outstanding Expenses जे आहे ते सेवा किंवा काम पूर्ण झाले आहे पण पैसे दिलेले नाही आहेत, मग त्यामुळे काय होतं? Outstanding Expenses तयार होतात. आणि इकडे या ठिकाणी बघा, पैसे दिले आहेत पण सेवा किंवा फायदा अजून त्याचा मिळायचा आहे, त्यामुळे Prepaid Expenses या ठिकाणी तयार होतात. प्रकार बघा आता, उधारी किंवा न भरलेले खर्च, ठीक आहे, त्यामुळे Outstanding Expenses आणि इकडं आगाऊ भरलेले खर्च. आणि जर्नल एंट्री काय होती बघा त्याची, प्रीपेड एक्सपेन्सेस आणि Outstanding Expensesची या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर्नल एंट्री जी आहे expenses account debit to outstanding expenses आणि इकडे prepaid expenses account debit to expenses account credit. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण Outstanding Expenses आणि Prepaid Expenses या दोन्हीबद्दल जे फरक आहे किंवा त्याची माहिती आपण अगदी सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये बघितली. आपल्याला जरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथेही तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलला My Commerce Lab असं सर्च करा, तिथेही तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. ठीक आहे, सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आता आपण या ठिकाणी थांबूया.